राम राम मंडळी, तर कशा आहे? आपल्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर जरा आज संडे होता, म्हटलं थोडंसं काम बी उरकलं होतं, आंघोळ पांघोळ जरा झाली होती, म्हटलं बाजारातून आणलेल्या भाज्या तरी पावा. पहिलीच निघाली गवार. गवार हा मला बिलकुल न आवडणारा म्हणजे bhajipala, पण तो आमच्या घरात आणला जातो. गवार, वांग जे मला नाही आवडत ते सगळे आणलेले जातात. तर तसंच आहे ना, गवार होती, कांद्याची पात होती, कोथिंबीरच्या दोन गड्या होत्या, पालक होती, कोबू होता. कोबू आहे ना एक नंबर, कच्चा सॅलड करून तुम्ही खाऊ शकता, तो शरीरासाठी पण चांगला असतो. आणि त्यानंतर वाटली बचाकभर वांगी आणि भेंडी. भेंडी माय ऑल टाईम फेवरेट चीज आहे. तर असं एवढा बाजार होता, त्यामध्ये सगळे ना म्हणजे नाही का वांगे तर असतील 1 किलो, न आवडणारा पदार्थ हा माझा. वांगे 1 किलो असेल ते निवडायला गेले, इकडे तिकडे जरा बघत होते, म्हटलं काय वातावरण, लोक व्हिडिओ बनवतात आपल्याकडे बघतात ते. आणि केस वगैरे धुतलेले, त्यामध्ये टायल वगैरे घालून मी जरा वांगे निवडून ठेवली एक साईडला. आणि वांगे आहेत ना अशी निळसर पाहिजेत, आणि आजकाल वांगे आहेत ना चांगली पण भेटत नाही, आणि bhajipala खूपच महागला आहे आजकाल, त्यामुळे ना खावा का नाही असं झालं. कारण की मला आहे ना, आणि भाजीपाल्यामध्ये मला फक्त ठराविकच भाज्या ज्या अशा आवडतात. नॉनव्हेज द्या, मच्छी द्या, ऑल टाईम फेवरेट, मी कधीही खाऊ शकते, असं नाही का नाही खाऊ शकत. तर मग हे भेंडी एवढी अशी भेंडी होती, भेंडी पण 1 किलो होती. आणि हा तुम्ही सांगा तुम्हाला हा बाजार किती दिवस म्हणजे bhajipala किती दिवस जाऊ शकतो. हा तर आमचा आहे ना आठवडा म्हणजे नाही का एक आणि हाफ आठवडा एवढा जाऊ शकतो, एक आठवडा फुल एक हाफ आठवडा, कारण की डब्यालाच बनवते मी bhajipala जास्त करून. आणि कधी कधी तो नाही आला तर आपली शेंगदाण्याची मिरची, मोकळं बेसन वगैरे किंवा चटणी वगैरे काहीतरी बनवत असते, त्यामुळे bhajipala एवढा काय लागत नाही. तर मी पहिल्यांदा ना भेंडी बाजूला सारून सगळी वांगे ना अशी ना कॅरीबॅगमध्ये ठेवली, कारण की कॅरीबॅगमध्ये ठेवल्यानंतर आहे ना ते खराब पण होती नाही आणि जास्त दिवस टिकतात पण. ऑलरेडी माझ्याकडे 4-5 वांगे होती, त्यामध्ये अजून ही भर पडलेली होती. तर त्यानंतर मी पालक घेतली. पालक पण काही एवढी फ्रेश नव्हती, कारण की ऊन म्हणजे नाही का दुपार झाली होती भाजी आणायला, त्यामुळे ती सगळी म्हणजे सुकली, एवढी पण नव्हती पण सुकत चाललेली होती. तर त्यानंतर हा कंटेनर आहे ना ॲक्च्युली चॉकलेटचा आहे, पण आहे ना मी त्याला ना भाजी ठेवायला बनवणार आहे, त्यामुळे मी आहे ना काय केलं, डायरेक्ट आहे ना एक एक पात घेऊन आहे ना त्या भाज्या खुडायला लागले, म्हणजे नाही का याच्या साफ करून ठेवायचे तेव्हा साफ करून ठेवले, म्हणजे सुट्टी असल्यानंतर साफ करून ठेवलं ना तर बरं पडतं, कारण की रोजच्या रोज आपण यांना घेऊ शकतो. आणि डायरेक्ट कापून वगैरे धुवून वगैरे ठेवायचे, कारण की भाज्या धुवायच्या पण असतात, पण त्या कारण की मला बाहेर जायचं होतं त्यामुळे ना टाईम नव्हता आणि तिकडनं यायला मला खूप उशीर होणार होता, त्यामुळे ना मी ना भाज्या डायरेक्ट ना म्हणजे नाही का साफ करूनच ठेवल्या, धुतल्या नाही.
तुम्ही ना नक्की धुवून भाज्या सुकून वगैरे मग साफ करा, जर तुमच्याकडे टाईम असेल. माझ्याकडे टाईम नव्हता त्यामुळं नंतर पण साफ होऊ शकतात. तर मी असे नाही का त्याचे ना डायरेक्ट ना पक पक आणि हे काम वाचवण्यासाठी ना पटापट असे मी ना ते पानं ना तोडून घेत होते. आणि एक नव्हते, दोन गड्ड्या होत्या, त्यामुळे ते मला अजूनच असं दडपल्यासारखं होत होतं. कारण की भाजी छोटे छोटे म्हणजे दुसरे असं ना भेंडी वगैरे वांगं ते काय नाही, पण हे भाज्या निवडायच्या म्हटलं ना खूपच वेळ जातो आणि त्यातून त्या चांगल्या असेल तर ठीक आहे, खराब असेल ना तर अजूनच वेळ जातो. तर मी आहे ना असे पालक हे करतात. तुम्ही पालकाचं काय बनवता नक्की मला कमेंट करून सांगा. मला पालक पराठे, पालक पनीर वगैरे आणि खास करून म्हणजे माझी जाऊबाई बनवते एकच नंबर पालकाची भाजी, तशी भाजी आवडते. पण मला सहसा कधी बनवता येत नाही, कारण की ह्या साईडला बनवत नाही, आमच्या साईडला. आणि म्हणजे नाही का मी म्हणजे माहेरी होते ना तेव्हा पालक हा प्रकार मी कधी पाहिलंच नव्हता आणि तो मला आवडायचा पण नाही, कारण की बाबा बाजार आणायचे खेडवर, म्हणजे नाही का बाबा बाजार आणायचे आठवड्याचा, पण त्याच्यामध्ये पालक, कारण की आमच्या घरात कुणालाच पालक म्हणजे माहीतच नव्हतं का ही पण भाजी आहे, माहीत असेल पण कधी आणली नाही, कारण की ती पाण्यासारखे लागते डायरेक्ट त्यामुळं. तर पण पालक ही एवढी उपयोगी मला माहीत नव्हतं, पण आता मला पालक आवडते पण एवढी पण नाही आवडत, कारण की पहिल्यापासून त्याला ना खायला लागते, पण ते काय आमच्याकडं होत नव्हतं. त्यामुळे आमच्याकडं हा बोंबील, सुकेट, सुकी मच्छी, मटण वगैरे मच्छी हे ना खूप चालायचं, कडधान्य चालायचं. आणि उन्हाळ्यामध्ये मिरचीचा ठेचा आणि तांदळाची भाकर आणि कच्च्या आंबे एकच नंबर कॉम्बिनेशन असायचं. आणि तुम्ही कुठे शेतामध्ये जा, कडक कडक भाकरी एवढं असं झालं होतं एका याच्यामध्ये, आणि कडक कडक भाकरी आणि मस्त वरनं तेल आणि मस्तपैकी असं त्याच्यावरती मीठ वगैरे टाकून आहे ना मस्त असं दोन दोन भाकरी खायचं आम्ही. पण आता इकडे आल्यापासून जेवण पण कमी झालं, पण तब्येत फुगत चालली, काय माहीत नाही बाहेरचं खाऊन चालली का काय काय तपास नाही. तर एक भाजी ती गड्डी माझी निवडून झालेली होती आणि आता दुसरी निवडून चालली होती. तुमच्या इकडे मला सांगा नक्की भाजींचे भाव काय आहेत. आमच्या इकडे जर ही जर गडी आहे ना तिच्या दोन आलेल्या होत्या मी म्हणजे पालकच्या, कारण की भाज्या आजकाल उन्हाळ्यामुळे ना पाण्याचं प्रमाण कमी होतं शेतात, म्हणजे बहुतेक भागांमध्ये पाणी नसतं आणि ज्या भागामध्ये असतं त्या भागामध्ये bhajipala पकवला जातो ना तो ना खूपच महाग देतात ते, त्यामुळं मार्केटला पण bhajipala खूपच महाग होतो. तर अशा प्रकारे मी ना पटापट असे ना साफ करून ठेवत होते. आणि साफ करायला ना म्हणजे नाही का जीवावर येतो माझ्या. एकीकडे TV चालू होती, पण TVचा फक्त आवाज घेत होते, कारण की मला हे काम लवकरच उरकायचं होतं आणि हे उरकून मला बाहेर जायचं होतं त्यामुळं, आणि बाहेर जायचं होतं ना त्यामुळं मग म्हटलं चला पटापट पटापट असे ना आपलं काम उरकून घ्यावं. अजून बाकीचे पण भाज्या नीट करायच्या होत्या आणि जेवण पण बनवायचं होतं, कारण की परत फक्त मी फक्त भातच घालणार होते खिचडी, पण त्याला पण आणि त्यामध्ये पण तुम्ही ना पालक घालू शकता खिचडी भातामध्ये, तो पण छान लागतो. म्हणजे वरण असा कोथिंबीर टाकून त्या टाईममध्ये पालक भात बनवायचा, तो पण छान लागतो. भरपूर असे डाळी आहेत ना आपल्या, तूर डाळ, मूग डाळ, मसूर डाळ आहे ना, सगळा मिक्स वगैरे टाकून आहे ना त्याच्यामध्ये थोडीशी ना आपलं पालक टाकण्याला ती पण छान लागते, मस्त अशी फोडणी द्यायची हिंगाची वगैरे, एकच नंबर. आणि तुम्ही सांगा, तुम्ही देठकं पण घेता का? आपण देठकं काय वगैरे घेत नाही, कारण की आमच्या घरामध्ये ना सगळ्या अशा भाज्यांच्या फक्त खाल्लं मुळी ठेवली जाते, बाकी सगळ्या अशा खुडून वगैरे घेतलं जातं. तर मी यांना सांगितलं तर साफ करायला, आणि टाईम पण त्यांना खूप लागतो. तसं माझं नाही, माझं फटाफट फटाफट असं वरच्यावर काम असतं, कारण की मला एक काम जास्त वेळ घेऊन बसणं ना खरंच आवडत नाही आणि मला कंटाळा पण येतो, कारण की मला नंतर सिरियल पण बघायचे असतात. मला तो एक छंद आहे, कारण की मी काम करता करता पण सिरियल बघते, कधी कधी आहे ना व्हिडिओ पण काढते. त्यामुळं अशा प्रकारे एवढे असे दोन गड्डे पालक याच्यामध्ये बसलेली होती. त्यानंतर होती कोथिंबीरची भाजी. कोथिंबीर पण काहीतरी 20ला 2 होत्या, 10ला 1 होती, पण ती पण सुकलेली होती, कारण की खूपच असं जीव गेलेल्यासारखं होतं आणि छोटी छोटी होती, त्यामुळे त्याच्यात तर गवत एवढं होतं ना, काय सांगू, पण काय करणार आहे आपण तरी, साफ करायलाच लागणार. त्यामुळे मी ना जे असे सेम सेम होते त्याच्यात गवताचं प्रमाण कमी होतं ना, ते असं मी डायरेक्ट ना 10-10 12-12 त्याच्यात हे करून आहे ना पटकन असे मधूच्या मधून कट मारून घेत होते, कारण की परत ठेवायचे पण होतं ना एवढ्या मोठ्या कंटेनरमध्ये ना, म्हणजे एवढं एवढंसंच होतं, कारण की बाकीच्या पिशव्या पण नव्हत्या, त्यामुळे म्हटलं याच्यातच ठेवून द्यावं. तर अशा प्रकारे मी आहे ना सगळं असं ना साफ वगैरे करून घेतलं. आणि मग नाही का पाणी आज नसल्यामुळे ना, आणि मध्येच आहे ना आमच्या घरात वाईस देताना आहे ना कोण ना कोणतरी येतच असतं, त्यामुळे ना अर्धे अर्धे ना क्रॉप करत मला वाईस द्यावं लागतात, कारण गवत आहे ना खूपच असतं आजकाल, म्हणजे नाही का कोणी नाही का साफ पण करून म्हणजे नाही का जास्त हे पण नसतं आणि हे पण नसतं, म्हणजे काय मस्त मलाच नाही माहिती बोलायचं काय, मला ते पण नाही कळत कधी कधी व्हॉइसमध्ये, म्हणजे नाही का व्हिडिओ करत असताना जेव्हा तेव्हा बोलले तर ठीक असतं, पण ते मला एडिट करता येत नाही, त्यामुळे मी नंतर देते ना, त्यामुळे मला ते जमत नाही. आणि एवढा कचरा होता ना कोथिंबीरमध्ये, तुम्ही बघू बघू नाही का कोथिंबीर कमी आणि तो कचरा जास्त होता, तर असं कचरा निवडता निवडता नाकी नऊ येते असं नाही का. मोठा मोठा कचरा असेल ठीक आहे, छोटे छोटे ना ते दिसत पण नाही गवत त्यामध्ये, तो कोथिंबीरमध्ये. आणि हां, कोथिंबीरचा वास मला एक आवडतो, कारण मला कोथिंबीरची वडी, कोथिंबीरचे पराठे, कोथिंबीरीचं परत मिरची, तुमच्याकडे मिरची बनवतात का? आमच्याकडे कोथिंबीरची मिरची बनवतात नक्की पहा. लसणाच्या मिरचीमध्ये जर कोथिंबीर टाकलं, हा एकच नंबर. तर त्यानंतर ह्या पण 2 गड्ड्या होत्या आणि त्या पण काहीतरी 20 रुपयाला होत्या, मी तुम्हाला पहिले सांगितलं, कारण की आजकाल ना उन्हाळ्यामुळे ना भाव आहे ना हे ना खूपच वाढलेले असतात भाज्यांचे, त्यामुळं मग आणि ना अशा प्रकारे ना मी पटापट पटापट असे ना, आणि मला खूप टाईम पण झालेला होता, त्यामुळे मी जरा फास्ट म्हटलं आता फास्टच काम करावं, कारण की स्लो केलं तर आपलं काम पण उरत नाही, टाईम पण भरपूर जाणार. त्यामुळे ना मी अशा 4-4 5-5 अशा कांड्या घेऊन मग म्हणजे कोथिंबीरचं हे घेऊन मी कट करत होते, कारण की पटापट उरका म्हणून. आणि मदतीला पण आज नवरा फुगून बसला होता, त्यामुळे काय तो काय करणार नव्हता मदत, त्यामुळे. आणि ह्या कंटेनरमध्ये ना अर्धा भरलेला होता, तर म्हटलं त्याला बसत असेल तर आपण पूर्ण 2 गड्ड्या त्याच्यामध्ये बसवायच्या, पण नंतर त्या बसल्या गेल्या, कारण की नंतर ही कोथिंबीरची गड्डी पण तशीच होती, कारण की सुकलेलं म्हणजे उन्हामुळे सुकतात आजकाल bhajipala लवकर गेलं तर ना. अशा प्रकारे कोथिंबीर सगळे मी ना साफ वगैरे करून डब्यामध्ये ठेवून दिली. त्यानंतर कांद्याची पाट आली. कांद्याच्या पाटीला खूप मोठे मोठे कांदे होते ना, मला कांदा हा प्रकार खूप आवडतो, त्यामुळे मी फक्त ना पातीतले कांदे काढले आणि ना पात जराशी ना साफ करून दिली, कट नाही केली, कारण की म्हटलं नंतर जेव्हा लागेल तेव्हा कट करता येईल. त्यामुळे असेच आणि ती जास्त खराब पण होत नाही, त्यामुळे मी तसेच आहे ना त्याचे वरचे साल वगैरे काढून व्यवस्थित साफ करून ठेवली. आणि जे कांदे होते ना ते बाजूला कारण की कांदे ना म्हणजे भाजीला पण काम येतात आणि कच्चे पण म्हणजे नाही का सॅलड म्हणून काम येतात, त्यामुळे ना मी ते कांदे ना बाजूला केले. आणि 2 in 1 असलं ना भाजी जरा परवडते आपल्याला पैशामध्ये, कारण की 10 रुपये 10-15 रुपयाला, आणि हीच भाजी 10 रुपयाला होते एकीकडे आणि आता 15 रुपयाला भेटत आहे इकडं, त्यामुळं. आणि नंतर मी कांद्याचे सगळे असे ना पटापट असे का म्हणजे का पात वगैरे करून आहे ना सगळं व्यवस्थित आहे ना काढून वगैरे सगळं त्याचे शेंडे वगैरे कापून आहे ना सगळं ठेवून दिलं. आणि त्यानंतर मी त्यानंतर ना सुतळी बघितली आणि सुतळीमध्ये बांधायला गेले, पण आहे ना ह्या म्हणजे नाही का सुतळीमध्ये म्हटलं बांधून घ्या, तर ही सुतळी काही होत नव्हती, त्यामुळे मोठी सुतळी घेऊन येऊन त्यामध्ये ना कांदे ना पात होती तशी बांधली. आणि जे उरलेले कांदे होते ना त्यात पण आहे ना राहिलेला कचरा काढून ना ही पाक गवार पण अशी 1.5 किलो तर असणारच आहे गवार, तर ती पण मी फक्त आता खोलून ना बाजूला ठेवून दिली. आणि त्यानंतर कांद्याचे ना सगळे साफ वगैरे करून ठेवले, म्हणजे लागल्यानंतर ना फक्त घेऊन येणं ते आपल्याला खाता येतील किंवा सॅलड बनवता येईल. त्यामुळे मी त्याचे ना सगळं मुळ्या वगैरे त्याच्यावरची साल वगैरे ना सगळी काढून घेतली. आणि नंतर मग कचरा पण भरपूर झालेला होता, कारण की भाजी साफ करायची म्हटले नाही का रविवारचं आमच्या इथं ना डस्टबिन भरून कचरा उरतो आणि रोजच्या दिवस डस्टबिनमध्ये कचरा पण नसतो असं असतं आमच्याकडं. एकच दिवस मी कारण की भाज्यांना जाऊस तर साफ म्हणजे नाही का एका दिवसात साफ केल्यानंतर कचरा एवढा काही होत नाही. तर मग ते सगळे ना कांदे ना मी ना असे साल वगैरे काढून त्याच्या मुळ्या वगैरे काढून त्याच्यावरची साल वगैरे काढून खराब साल काढून ना मातीची असे मस्त एका ना बाउलमध्ये ठेवून दिला, म्हटलं लागेल तेव्हा ना आपल्याला ठेवता येते. आणि हे झाल्यानंतर आहे ना मी काय केलं, भेंडी ना अशीच पडली होती बिचारे, भेंडी पण कवळी होती, तर त्याच्यासाठी एक छोटीशी पिशवी आणली, कापडीची पिशवी होती आणि त्यामध्ये ना निवडून निवडून भरायला लागले, कारण खराब होत्या त्या बाजूला काढून ठेवल्या. खराब एवढ्या नव्हत्या पण अशा कवळ्या होत्या, वाटत होत्या नुसतं त्यांना फ्राय करावं आणि फक्त मीठ लावून खावं, एकच नंबर लागते भेंडी. तुम्ही कशी करता भेंडी? भेंडीला पण अनेक प्रकार असतात, पण मला ना लाल तिखट मिरचीमध्ये बनवलीच भेंडी आवडते. तुम्हाला हिरव्या मिरचीमधले असे आवडते का लाल तिखट ते सांगा. आणि अशा प्रकारे मी सगळ्यांना असे करून त्यानंतर केसांचे ना टॉवेल सोडून मी केस वगैरे बांधून घेतले आणि बाहेर डीजे चालला होता, थोडासा डान्स वगैरे केला. आणि मग मी ना त्या भाज्या ना फ्रीजमध्ये ठेवायला लागले, पण फ्रीजमध्ये पण जागा नव्हती, ऑलरेडी मिरच्या वगैरे होत्या आणि आंबे वगैरे होते आणि काकडी होती एक आणि कणसं पण होते. तर मी थोडे थोडे ना ठेवायला लागले. नंतर ते कणसं म्हटलं जाऊ टाकून द्यावं, त्यामुळे ते कणसाची पिशवीवर काढून घेतली. ते पण सुकलेले होते, भरपूर दिवस झाले होते.
गाजरं पण भरपूर दिवसाची पडलेली आहेत, पण ती मला कधी ना साफ करता येत नाही. आणि मी त्या बाटलीमध्ये घरचं लोणचं बनवलं होतं ते पण होतं. आणि शेंगदाणे पण मी फ्रीजमध्येच ठेवले होते, कारण की गडबडीमध्ये सगळ्यांना मी काढलं, सगळ्या बरण्या काढल्या. त्यानंतर हे ना व्यवस्थित त्यांना अरेंजमेंट करून घेतले, कारण की फ्रीजमध्ये ना व्यवस्थित ठेवलं नाही तर परत इकडे तिकडे वस्तू पडत असतात. त्यानंतर मी पहिले पालकचा डबा लावला, नंतर ना ती दोन लोणच्याच्या बरण्या होत्या त्या लावल्या. त्यानंतर कांद्याचं वगैरे लावलं आणि त्याच्यावरती ना कोथिंबीरचा बाउल ठेवून दिला. आणि त्याच्यानंतर मग खाली मिरच्या ठेवल्या समोरच, म्हटलं मिरच्या आपल्याला लागतात सारख्या सारख्या, तर मिरच्या ठेवल्या समोर आणि त्याच्यावरती हे ना गुढीपाडव्याचे ते हे होतं माळ होती ती ठेवली. त्यानंतर मग वांगी वगैरे ठेवली, कारण की वांगी काय मला एवढंसं आवडत नाही, ते मी जास्त लवकर बनवणार पण नाही, तोपर्यंत भाजी संपत नाही. त्याच्यावरती कांदेपात ठेवली, कोबीचा कांदा ठेवला. त्यानंतर ह्या भेंड्या होत्या त्या ठेवल्या आणि भेंड्या ठेवल्यानंतर ना खाली शेंगदाणे उरले होते ते आणि आंबा आणि ते ना खाल्ल्या याच्यामध्ये ठेवून दिलं, खाली याच्यामध्ये ठेवून दिलं, कारण की खाली गाजरं पण होती त्यांनी ती भरपूर दिवस.